दोन्ही महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये दिले जाण्याची शक्यता आहे.
योजनेचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये वेळेवर जमा होतील. तर करू इच्छितो की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, कारण आमच्या महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली केवळ आणि केवळ त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन यावं, त्यांचं जीवन सुखी, समृद्धी, आनंदी व्हावं आणि ते स्वतःच्या पायावर आमच्या लाडक्या बहिणी उभ्या राहाव्या यासाठी आम्ही निर्णय महायुती सरकारने घेतला. आणि आता ई के वाय सी, आता विरोधक जे अफवा पसरवत आहेत ई के वाय सीमुळे असं होईल तसं होईल, परंतु ई के वाय सीमुळे हे आधार लिंक, आधार कार्ड लिंक होईल आणि आपल्याला ही सो पद्धत जी आणखी सोपी होईल, सुलभ होईल आणि त्यांना पैसे मिळतात ते सुलभतेने त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील, पारदर्शकता त्याच्यामध्ये येईल. आणि त्याचबरोबर ज्या योजना, इतर योजना ज्या आहेत लाडक्या बहिणींसाठी, त्या योजनांची देखील माहिती त्यांना मिळेल.